हां, तर सहज लक्ष गेलं आमचं. तर ही कवाळ, कवाळच ना, कवळा.
कोहळा
तर कवळा असं का झालं म्हणून बघायला लागले. नसलाय काय?
वरणच म्हणजे पिशव्याने एखादी प्लास्टिकची.
अरे अरे अरे, पाकच नसला घेऊ.
हम्म.
हे शक्यतो करून नसत नाही ना का?
हे बारा झाली का नाही ते झटका देत निगेटिव्ह.
हां, आयला कवळा कवळा अजून एक घरात आहे, मग ते चेक केला पाहिजे.
तिथं पण आहे, तिथं तिथं पण लय पाहुणा आहे ती तुमची
काय नाही तुझं नाही पाहिजे.
कुठं?
घरापाशी. होय, जा हात हात तुझा.
अय रॉकी बाय, कवळा कसा नासला? कवळा कवळा कव कवाळ कवाळ नासलं कसं काय?
कवाड नाचलंय.
नासत नाही ना का? मग सांगायचं कोण?
ये पाऊस आला ये.
नासलेलं ठेवत नाही तू.
काय आहे, निसर्गाची देण आहे. निगेटिव्हिटीचा प्रादुर्भाव झाला का नाही तर सामान्य माणसाला आपल्या लक्षात आहे बाबा निगेटिव्हिटीचा इथं वास आहे काय आहे, यासाठी ही भानगड आहे.
हां, असा विषय आहे.
हे निसर्गाचं एवढंच फळ आहे. याच्यासोबत टरबूज येतो नाही पिवळा, काय काय लोक त्याचं माहित नसतं कोहळा आहे ते टरबूज बांधते ते <laughs> लय शहाणी असते ती.
हां, मग टरबूज आहे का कवळा? बघ बरं, कवळाच आहे.
कोहळा आहे
कवळा काय कोहळा.
कोहळा
ह्यो बांधून मला वाटतं एक सात आठ महिने झालं असतील. सहा नाही, सहा सात महिने झालं
घरातला बी नाचलेला
घातले.
तुम्हीच माणसं पाहतो ना
हे असलं आहे की त्याकडे असलं रे त्याकडे आहे.
आता काय करा, पाणी सोडू काय?
वाहतं पाण्यात सोडून
दुसरा बांधायचा आता हिरव्या कपड्यात.
झाड आहे तिथे याला ये
कुठं आहे कोंडा बघ घेत.
घरात लागत नाही.
तिथं बांधले.
तर घरात येतोय ना येतोय तोवर.
जसं की ह्यांनी मगाशी बोललं की अजून एक पार्सल येण्याची शक्यता आहे. तर आम्ही दोघं आत्ताच कृषीरत्न जे पार्सल पार्सल आलेलं आहे आपल्याला, तर तेच आत्ता शेडमध्ये जाऊन दाखवून आलो, कारण सगळ्यांनाच बघायचं होतं.
हां,
आणि आता हे पार्सल आलेलं आहे जसं की आपल्या पत्त्यावरती. मगाशी पण तुमच्याबरोबर आपला पत्ता शेअर केला, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला आता पत्ता शेअर करायला, कारण भरपूर जण विचारतात ॲड्रेस. आणि आता हे पण आपण अनबॉक्स करूया. ह्या
तर या गिफ्टचं उघडल्यानंतर सांगेल कसं गिफ्ट मिळाले, काय काय झाले प्रोसेस.
हो, ह्या नक्की विषय कसा आहे,
आणि हे पण गिफ्ट सांगितले बेन बेंद्रा दिवशी.
नाव सांगायचं नाही. तर हे ह्याच्यातून आलेलं आहे गिफ्ट बाहेर. तर आता हे नाव सांगायचं का नाही ते पण कळना. तर दर्शन ज्वेलर्स नाव तुम्हाला सांगितलं.
हा,
आणि त्या दादांनी जसं की आम्ही मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपले रुद्राक्ष आहेत ते चांदीमध्ये कोट करून येणार आहेत, तर तेच आलेलं आहेत.
आणि हे रुद्राक्ष दिलेले आहेत आपल्याला कराडच्या आजोबांनी, ते सुद्धा कुठनं आणून,
अं, काशी काशीला कुठे तरी गेलं.
हा नाही कुंभमेळा होता तिथनं प्रयागराजवरनं.
हां
आणि ते रुद्राक्ष मग आल्यानंतर आपण नंदीला घालायचं आहे म्हणल्यानंतर आपल्याला जे मुंबईचे दादा आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि ते बोललेत की मी तुम्हाला ते रुद्राक्ष चांदीमध्ये घालून देतो आणि त्या चांदीवरती आप तुमच्या सगळे आपल्या सगळ्या नंदींची जी नाव आहेत ते टाकून देतो.
हां
तर त्या दादांनी अशा पद्धतीने पहिल्यांदा आलेला आहे बाबऱ्या
बाबऱ्या शेड आली पहिल्या स्टार्टला काही बघू शकताय. बाबऱ्या सासष्ट सासष्ट.
आणि केले लुकच आला.
कसलं भारी रुद्राक्ष केले.
आणि इथं बाजी, हे बाजी.
सगळ्यात महत्त्वाचा विषय ह्याचा ही बघा
तर आता सांगते व्यवस्थित. तर हा आहे बाजीचा रुद्राक्ष, तिथं लिहिले ओम नमः शिवाय बाजी सहासष्ट, कारण इथं बाजी आहे ना, इथं सहासष्ट फॅमिलीचं नाव लिहिले आणि हा मोठा रुद्राक्ष आहे त्याला बाजीला केले.
मागं काय आहे? हां थांब जरा.
हा तर आता
बाजी मोठा आहे सगळ्यात.
होय.
ही ही जी चांदी आहे तर ही त्याच दादांचे दर्शन ज्वेलर्स जे दादा आहेत त्यांचे, आणि ही जी चांदी आहे वरची ती मनाली राणे ताई आहेत, त्यांनी त्यांच्याकडे जाऊन दिली, मध्ये जाऊन दिलं आणि असं बाजी लिहायला सांगितलं.
हां हां
तर चांदीचं हे लॉकेट पण आपल्या बाजीच्या गळ्यात जाणार आहे.
आणि ही मनाली ताईने दिली वरची चांदी आहे ती आणि खालची चांदी ह्या सगळ्या ह्या सगळ्या चांदी आहेत त्या दादांची.
मनाली ताईंनी दिली. ही ती दादांची आहे, सगळे दादांचे. ही ब्रह्मासाठी, ब्रह्मा
ही कोण आहे? ही बघा ब्रह्मा मागे सासष्ट सासष्ट.
आणि इथं रायबा,
हो, ही शेट आहेत. हो थांबा, रायबा सासष्ट सासष्ट
राधा सहासष्ट सहासष्ट आहे.
आणि ही राधा सासष्ट सासष्ट.
आणि ही एवढी चांदी मनाली ताईंनी दिलेली आहे आपल्याला दहा ग्रॅम.
दहा ग्रॅम. थांब दिसेना. ओके.
तर ही एवढं प्रेम आपल्या नंदींच्यावर. मगाशी पण तुम्ही भेट आणि मनाली ताईंनीच आपल्याला अजून एक गिफ्ट दिलेलं आहे, ते म्हणजे श्रीशाला.
हां श्रीशाला गिफ्ट दिले. कानातला आहे ना.
हो ते सुई दोरा टाईप नसतं का, असं घालायचं नाही हे कानाबरोबर,
थांब थांब, दोन्ही दाखवू संगट अशी.
तर ही बटरफ्लायचं कानातलं दिलंय.
तर ही श्रीशासाठी दिले.
हम्म एकदम असं फॅन्सी छान आहे. तर श्रीशा नक्की घालणार. तर हे दादा भरपूर दिवस झाला आपलं चाललेलं आणि दादांना द्यायलाच आम्हाला भरपूर वेळ झाला.
ही जवळजवळ महिना गेला असेल यात.
जसं रुद्राक्ष आपल्या जवळ आलं तसं त्या दादां दादांनी तुमच्याबरोबर कॉन्टॅक्ट केला होय ना, की असं असं माझ्याकडे पाठवून द्या, मी तुम्हाला असं करून देतो.
होय,
तर खरंच दादांनी खूप खूप छान करून दिले. दादांचे मनापासून आभार आहे मनापासून, आणि आपल्या फॅमिलीकडून सुद्धा त्यांचे आभार मानतो की आपल्या नंदींच्यासाठी तुम्ही एवढं छान करून दिलं.
आभारी आहे.
रुद्राक्ष दिलेल्या आजोबांचे सुद्धा आभार मानतो, कारण एवढ्या लांब लांबून देवाचे असे रुद्राक्ष आणून दिलेत नंदींसाठी.
आणि मनाली ताई मनाली ताईंनी सांगितले काल फोन आलेला, जेव्हा बेंदूर आहे म्हणजे तेव्हाच ही घाला.
मनाली ताईंचे सुद्धा खूप खूप हम्म हम्म घाला सगळं त्या दिवशीच बाजीवर.
आणि त्यांचा सगळ्यात जास्त जीव जीव की प्राण. ते पण म्हणते नाही पळाला तर चालेल पाहिजे आपला, खरं तर आपल्याच दावणीला असू दे.
तर असा बाजीचा विषय आहे आणि बाजीला आम्ही पळवणारच, त्यात काही विषयच नाही.
विषय. तर आता हे सगळं आम्ही आईंना ते दाखवतो. आणि आता जे मगाशी ते सगळे बघते आणि मगाशी जे दादांनी आपल्याला कपिला कृषीरत्न जे दादा आहेत त्यांनी आपल्याला जे दिलेलं आहे पार्सल, तर ते पण तुमच्यावर व्यवस्थित शेअर करतो.
आणि हे देवाभिषेक ठेवायला सांगितले आणि पूजा करायला सांगितले हे रुद्राक्षाची.
हो हा
आता देवाला ठेवून पूजा करा द्यायची.
चालते. तर आपल्याला कपिला ब्रँड करून कडून जे हे सगळं भेटलेलं आहे भेटवस्तू, तर त्या मगाशी व्यवस्थित शेअर करता आल्या नाहीत, कारण अशा व्यवस्थित एकदम. तर म्हटलं चला आत्ता तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे असं सगळ्यांचं व्यवस्थित मांडून ठेवलेलं आहे. आणि जे मुंबईच्या दादांनी आपल्याला रुद्राक्ष सुद्धा व्यवस्थित करून दिले चांदीमध्ये, तर ते सुद्धा प्रत्येकाच्या बॉक्सवरती ठेवलेले आहेत. नंतर जसं की तुम्ही बघू शकताय आपल्या म्हणजे भारत आणि आपले रायबा, ब्रह्मा, बाबऱ्या आणि बाजी यांच्यासाठी हे दिलेलं आहे इथंपर्यंत.
सम्राट. हां,
तर हे सगळं कपिला ब्रँड कडून आलेलं आहे. आणि नंतर हे जे रुद्राक्ष घेऊन जाताना तुम्ही दादा बघितले तर मुंबईचे,
मुंबईचे आले ते, म्हणजे भिवंडीजवळच एक गाव आहे, काय ते नाव आठवना.
लक्षात नाही आलेलं, तर त्यांनी ह्या दोऱ्या दिलेल्या आहेत. ही खीळ वाई वाईचे जे दादा आलते त्यांनी दिलेलं आहे. आणि हे चंडे घुंगराचे, तर परवा पेडगावच्या मैदानामध्ये हे गिफ्ट दिलेलं आहे. तर ह्यांनी त्यावेळेस तिथं नव्हतं, पण म्हटलं चला आज आपण व्हिडिओ शेअर करूया. तर खरंच खरंच हे जे सगळं ज्या दादांनी दिलेलं आहे आणि जे येतात भेटायला आणि एवढं नंदींना आपलं मानतात, तर त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार आमच्याकडून पण आणि आपल्या नंदींकडून पण, फॅमिलीकडून पण.
आम्ही आपल्या सासट सासट परिवाराकडून.
होय. आणि बेंदूर सण नक्कीच आता सगळ्यांना उत्सुकता आहे, बघूया आता कसा साजरा होतोय, कारण ठरवायला काही नको, ठरवलं की हो ठरवलं की सगळं बिघडतं.
चला पावसाच्या ह्याच्यावर.
आणि मागच्या वर्षीचा बेंदूर सणाचा व्हिडिओ बघा, तर त्यावेळेस पण ह्यांनी रायबाच होता, तर रायबासाठी साहित्य आणलेलं, तर त्या शेंब्या आणलेल्या, तर त्या बाजीनं घातलेल्या सेम ह्या शेंब्या होत्या सेम.
हां,
तर चला आता बेस उत्सुकता बेंदूर सणाची.
तर ऊन पडलंय म्हणून रायबा शेठला बाहेर काढलाय. रायबा शेठ इकडं भारत भारत काल आजारी पडलेला, भारतला चार इंजेक्शन झालेत, कारण की भारतला उष्णता भडकलेली भारतची, अचानक सगळं अंग आलं आलेलं, आता कमी आलं आहे. इकडं सम्राट बांधलाय आणि इकडं निशाण आहे. पेलवान आली ती काल रात्री, कारण की मी कालच्या व्हिडिओत बोललेलोच की निशाण आणि विट्टू जाणार आहे ती आज. आता निशाण जाईल, विट्टू जाईल. आणि इकडं आपलं बा बाजी शेठ, हे थांब, आणले दूध आणले दूध. आणि इकडं हे आपला बाजी आहे, बाजीला धुतलेला नाही कारण की गारठा आहे म्हणून धुतलेला आणि मस्तीला करतोय. आता बाजी आणि किलर त्या दोघांनी चालवायचं आहे. भैया शेठ थांब की जरा जरा थांब की. तर बाजी शेठ आणि किलर ह्यासनी चालवायचं आहे. किलरला काल येसन टाकल्या, ती पण शेअर करतो. आणि म्हणलं आता किलर झालाय कवर, बऱ्यापैकी ऐंशी टक्के कवर झालाय. मग आता बाजी आणि किलर ह्या दोघांनी चालवायचं आहे. आणि हिचं तोंड म्हणजे तर असा विषय करायचा आहे. बघूया आता बाजी किलर कसा चालतोय. बाजी चालतोय व्यवस्थित, किलरचंच अजून आपल्याला माहीत नाही. कसं बघतो काय बाजी. आणि बाबऱ्या शेटला आज टाकलेली आहे पवनी, म्हणून तर आपण बाबऱ्या शेट तिथं पाठवलं आहे, कारण की मला माहिती आहे तिथलं म्हणजे पोरं कसे आहेत ती, कारण की पहिल्यापासून ती बैलगाडी क्षेत्रातच आहे ती. त्यांच्याजवळ त्यांच्या दावणीला लय बैल म्हणजे आपलं नंदी पाळणार नंदी टॉपचं होऊन गेलेली, म्हणून आपण ह्यो निर्णय घेतला आहे. बघा त्यांनी पवनी टाकलेला व्हिडिओ मागितला आहे मी, जर त्यांनी सोडला इकडं आला तर मी शेअर करतो शंभर टक्के. आणि बाहेर लय दिवसातनं बाहेर काढले असं ऊन पडले म्हणून, तर बघ कशी दिसते ती. ए रायबा रायबा ऐ ए रायबा रायबा शेठ. आणि आपली ही लक्ष्मी, चले रॉक्या सर इकडे सर रॉक्या. तर म्हणजे मी मला दूध घालायचं, दूध आहे गरम. शेठ कसं आहे? ओ शेठ काय मग? हा काय वास येतोय गोड. थांब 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 थांब. तर ही आपली लक्ष्मी केव्हाही आई होऊ शकते, कारण की काल आम्ही रात्री असं झालं बघा, पाय पडला असता, थोडक्यात वाचली. ही आपली लक्ष्मी केव्हाही आई होऊ शकते. काल आम्ही इथं पेलवान आलो रात्री होतो, दहा मला ते अकरा वाजेपर्यंत होतो, अकरा साडे अकरा वाजेपर्यंत. तर बघितलं तर थोडी अशी घाण पडत होती. मग बघा किती दिवसात कार्यक्रम होतो हिचा, काय होतं काय माहीत. चला, आणि काल धुवून घेतलं सगळं. चार पाच वाजता काय झालं, लयच माश्या झाल्या म्हणून सगळं धुवून काढलं, सगळीकडे धूर केलेला. आता बाहेर काढली जरा ही वाळेल आता बाहेर बाहेर आत बांधसपर्यंत. फक्त भारत शेटची तब्येत काल इतकी बिघडली, अचानक ताप आला, परत सगळ्या अंगावर उष्णता उठली. मग डॉक्टर्सनी बोलून घेतलं, डॉक्टर्सनी बोलून चार पाच इंजेक्शन झाली, मग आता कवर झालीत. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ कसं वाटतंय आज लय दिवसातनं बाहेर आहे.
बोल.
बोल मग हे आला गेलाय किलर आला किलर,
पाहिजे ते बाहेर ऊन पडाय पाहिजे.
ऊन पडलं म्हणून. आणि हे बघू शकता रायबा शेटच्या नक्की किती वाढले. हा फेरा टाकायचा होता आज, म्हणलं पेलवान आली, गाडी पण आलेली.
लय वाढले ना ते मागलं उजव्या पायाचं आहे.
हे हम्म हे बघा का
लय वाढले, त्या काय उपयोग नाही.
काय काय याचं गणित कळना, लय नाक्याला वाढ
त्यात लय वाढते. आपण त्या दिवशी केलं नाही ध्यान.
केले की. हा त्या दिवशी नाही गेले ते, हे ब्राह्मण तर म्हणून नाही
त्यांना ते करायचं, पण आता ते मातीचं तिकडे करायचं.
आय असं उघडलं तर चालतं रे. तर भरपूर नाक्या वाढले ते साहेबांच्या. बघ आता कवा करायच्या.
लावतो फोन आता ते नक्की वालेच नाही. इथं आली ती एक नक्की वाली आहे ती दादा, खरी फक्त मसालांचं करते, बायलां बायलांचे नाहीत, पाडायत नाही. मग म्हणलं नको बाबा रिस्क हा नाही. कुठल्या पण नक्की वाढले तो
हम्म. काय वाटत
बाबा. किती वेळा तुझ्या नक्क्या करायच्या आता? है हा.
नाही, मागणी केली पाहिजे ते त्याच्यात यायला लागलं.
आणि त्याचा प्रॉब्लेमच आहे, ते खालनं काहीतरी वाढतंय त्याचं, ते नक्की का नाही त्याच्या खाली काहीतरी वाढतंय ती गट्टू ते नक्याचाच, त्यामुळे ते फुटला पाय तिरका मागला पाय तिरका पडतो आणि ते काढायला लागतं. काय म्हणते त्याला ऊर का काय काय म्हणते काय गुणाष्ट.
नक्की नक्की चढली.
आणि शेटची तब्येत झालेली आहे ओकेमध्ये. काय ना काय मागं लागतं सारखं, आणि जे पळेल त्याच्याच मागं लागतंय.
अलर्जी अलर्जी त्याच्याच मागं लागत.
कॉल वाईट टेन्शन आलं नाही.
पाक भरलेला असं गच
होय, माश्या ह्याच्याच अंगावर बसतात बघ की आता ह्याला ह्याच्या अंगावर आहे का माशी बघ, ह्याच्या अंगावर बघ.
मासा तुझा पाय असा करतो. माश्या पण ह्याला जायच्या. हम्म. स्प्रे बी का डॉक्टरला विचाराय नाही.
कापूर लावायचा की काल कापूर लावलेला एक माशी नाही बसली, आज आणि लावतो.
हा हा झाला.
होय, जरा पाण्यात करून रे. त्या माश्या साबण आहे चिडत. काय झालं भैया का वरडा लागला
चांगला झाला राव, तयार झालाय कोई बसून असल्या मग.
बसून
नाही नाही नाही, पहिला आणला तर बघ नाही बघ असा होता त्याच्यावर मी आता आज
का? आणि असं चा ते नव असं चालत नव्हता.
भैया तयार झालेला का त्याला घ्या या मध्ये.
हे व्यायामला चाललाय चालवायला.
स्टार्टिंगला आणला तर बघ नाही बघ असा होता.
तर भारतात शेट आलेले आहे, किलर शेट आलेले आहेत.
काय सांग.
कसला दिसतोय, काल टाकले सण.
नाही नाही नाही, मूर्ती पण टाकली ना.
होय, ताप काढा घ्या. तर ही बघू शकता सगळी बाहेर बांधली ती. इथं बाजी, इथं भारत, इथं सम्राट, निशान, रायबा शेठ आणि किलर.
काय? हां,
तर आपल्याला काय शेअर करायचं आहे की लॉकेट बनवले ते म्हणले दादा कसं दिसतंय बघा, शेअर करा. बाजीला घालून आपण घालायचं होतं ह्यालाच बेंद्रा दिवशीच उद्घाटन करायचं होतं. आणि असली जवळजवळ चार आहे ते. आणि हे बघा कसं केलं त्यांनी, सासष्ट सासष्ट आणि ओम नमः शिवाय इथं लिहिलंय.
पण तुम्ही आता गेला होता माराय एवढं तर सकाळी तिथंच भेटला.
आणि बाकी जे आहे ते रुद्राक्ष त्यासनी सासष्ट सासष्ट आणि प्रत्येक नंदीचं नाव टाकले. तर हे बाजीला घालून दाखवायचं कसं दिसतंय.
ती नाही.
तर आपल्या बाजू प्रेम बघा किती आहे आपल्या फॅमिलीच. चला बाजी शेठ कसा बघतोय बघ काय हा.
बाजीला
तर काय झालं इथं ही लय झालंय आपल्या, म्हणजे जरा अडचण झाली, ही फिरली कंटा.
हां, हो. मग ह्याला आता त्यात बसणार का काहीच नाही.
हा नुसतं आपण आता घालायचं नाही, आपण ट्रायल दाखवायचे, त्यासनी बघायचं रे कसं दिसतंय बा आपल्या बाजीला.
हां,
बेंद्राला लावे की.
हो,
बेंद्राला नाही करायचं आहे रे.
ऐका की ठीक आहे की नाही चेन चेन.
असं घातलं पाहिजे असं चायनीज.
तर हे बघा हो का, हे आता आत्तापुरता तुम्हाला दाखवतो, शेअर करतो, कारण की ही परत आम्ही फिरवणार हे सगळं.
हो.
आणि एवढं लॉकेट घेतो लोंबणार बघ, असं असं जर असं येतं ते बरोबर असं सेंटरला जर सांगतो तुला, राहू दे वर अडकवायचं. हा हो का, हे असा बाजी दिसणार हो का, हे असा हे जोरात दिसतंय भाज्या.
होय रे, सगळेजण मग कमेंट येते त्या रॉकी माझ्या पाठी पंप कास्टी सारखा.
हा मग का असते म्हणजे केल्याशिवाय पर्याय नाही काम.
हा होय, आता पंप कुठं आहे?
आपल्याला काय रान आहे का काय पण म्हणजे आता ते पेट्रोल पंप पण मारणार औषध.
पेट्रोल पंप मारून आलाय. बर बर. तर हे रॉकी बाय
ती मालकागंडाने असते वांगी बिंगी कालवणाला.
होती
काकड्या चालू आहे, त्या काकड्याच प्लॉट आहे मारा आहे, वांग्याचा आहे.
आईला मग माळव खरेदी काय गरज नाही म्हणा.
होय, तरी पण आणायला लागतेच थोडंफार.
तर
नाही ना वस्तू राव झाल्या बरं का तयार. तुम्हाला सांगू का, पंधरा वीस दिवसात मी बघितलं तिला.
हां हां
त्याच्यावर तिकडे कशाला जातोय तो आपण.
भैया आजकाल बाजी उंची आहे का उंची?
नमस्कार. आता कमी केली ते अजून आता नाही.
हा आपल्याला उंची तर कन्फ्युज होत होतं रे भैया, कळते की मला जरा काय कळेनाच, मी अजून सांगू शकत नाही. बाजी उंची उंची.
वडून तर कोणत्या जरा मला तेव्हापासून ती येसन काढली का तेव्हापासून असं करायला लागले.
ए, गप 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 काय ना
गप रे किलर. त्यानं ओळखले का? ओळखले हो, कसा करायला लागला. भारतचा भाव आलाय किलर.
हा
औषधाला आहे ना रोज सांगा
होय
होय होय.
त्याचा तळ काढायला म्हणते काय का माझी मला सरळ झाली का
<laughs>
काय केला का काय आता रत्ता घालायला अवघड आहे.
काढाय पण मला काम माझी मला होणं झाली ती.
बरं घ्या घ्या बांधा घे.
आता दोन दिवस फिरून घालूनच मैदान बेदान तेव्हा जर जाय.
ए बाबा काय सांगायला लागलाय.
हा होय, लय भारी.
भारी वाटत उन्हात काढलं
साहेबांना जरा वांग टाकला. हे झालं चालू.
कोयता मग तू येऊ येळा पण नेलाय माझा आता कोयते वाली
कोयता अय विलास वाढत गेला का?
वाढ द्यायला लागणार सांगा की.
कोणाच बी तोडा चाललंय आपलं, तेच कोणाला पाहिजे.
आपलं इथं.
माळी त्या दिवशी नाही पोरग ती बोरते.
हा हा.
होय कमी म्हणजे निम्म लावलं.
तर भारतला भारत नव किलर आणि बाजी शेठ. तर पहलवान रात्री आलीत काल. नमस्कार. तर काय वाटते बघून आता नंदीकडे? खुराक चालू नाही काय नाही अजून. चांगला झालाय. नाकातली महत्वाची जखम ही झाली बरी. काय चटकडे बघून काय वाटते?
नाही
ते शेत आता झाले चांगले.
झाली का सम्राट?
आता काय होणार असं वाटणार.
तिकडे काय आजार पडलेला झालाय कवर आता, म्हणजे अजून एक डोस देऊया, होईल कवर. पाळणाऱ्याच्या मागच लागते काय ना काय.
हॅलो
आता इकडं काय बोलायचं नाही काय.
हा
<laughs>
काल चालवलं ना त्याला.
काल चालू नाही, आज विश्रांती.
तर पेलवान शेट आली ती विट्टूला न्यायला. विट्टूला कुठं घालवायचं आहे? काल कमेंट आली त्या बारामतीत आम्ही पण राहतो, कोणाच्यात घालवणार आहे. नाव काय त्यांचं?
प्रतीक चव्हाण म्हणून.
प्रतीक चव्हाण. कुठं राहते ते?
म्हणजे बारामती त्यांचं तिथंच आसपास गाव आहे काहीतरी.
गाव माहिती आहे का?
गाव नाही मला माहिती, लोकेशन टाकलं.
बरं बरं, म्हणजे बारामतीच्या कुठं तर आसपास गाव आहे. प्रतीक चव्हाण नाव आहे त्यांचं दादांचं, तिथं विटू जाणार आहे. आणि निशान वाटेगाव तर बघ्या एक जण नेणार होती ते, त्यासाठी फोन लावतो. कोण आहे?
बाबऱ्याला फेऱ्या दिला असेल.
प्यारा नाही पाहुणे नेला बाबऱ्याला, तिथं सुट्टी नाही बाबरे.
न्यायला गेलं.
आता आज चारा असतोय एका दाव्यावर.
करू काय काय मग लय भारी.
मग ते आपल्या फॅमिलीला आता बरं वाटलं रे, आपण चांगल्या जागेवर पाठवलाय, काय असं इकडं पाठवलेलं नाही पलूसमध्ये रे. अय काय मग कसं आहे, कांबळ आहे का? कांबळ नाही काय नाही. हा गिगी बाई आवड असा उंची बाई कोण दिसतोय जास्त? ठीक आहे. अरे असं की की असं की की ये की काय पाय कशाला टाकतो का टाप आहे. ये इकडे जरा कापून शंका मिटूया. <laughs> बरं राहू दे, चकड्याला बघा या बाया. कुठल्या साईडला टाकायचं? हा नाही तो जरा डाबऱ्यात आहे क्लिअर. चला या, कुठल्या साईडला घ्या जायला?
डावीला गेला
काय
जंगात डॉक्टर एक डोस दिला असता. अं, आता इथं कॉलेजवर आहे, बैल चालवाय आलोय. येतो की- नाही नाही तेव्हा नव्ह, तो ह्यो घेऊन आलोय अं, बा- बाज्या आणि सर किलर सर.
किलर
हा येतो येतो बरं. नाही नाही इथं या मग शेडवर येतो तोवर मग येतोय काय जरा किती उशीर लागतो. हा
भाजी आणि किलर चालवा चालू आहे. पुढे गेलो जरा भाजीची टाप ढिली करतो आणि माथं कसं जुळते बघा दोघांचं.
गाडी आली तरी
होय फेरा देऊन बघा बाई, फेरा देऊन बघा
हा पहिल्याच्या पत्र्याने निघले बाय बाय.
आपल्या भाजीच्या पत्र्या निघाल्या.
हो निघले त्यामध्ये उदासले त्या पाक.
अरे काय मग ते ह्याच्याबरोबर करायची की रायबाजी नक्की करायचे का?
हम्म
हो
आता नाही पाहिला तो होत हवा कसं होतो.
होय. तर भारत सॉरी किलर आणि बाजी दोघांचं मात जुळते ते. गाडी जर पळाली काय विषयच नाही. गोंडा बसला होता माझे.
ए, बाहेरचा कासरा लय वडू नका.
किलरला लावली ते तीन कासर नाही दोन कासर एक बाहेरनं लावलाय, कारण की अजून माहित नाही आपल्याला कसं.
बाहेरचा लाव वडू नका, कोंडा बाहेरचा वडू नका. नाही ना सोडला वय. इकडे इकडे जाऊ दे.
ओके भैया शेठ खुश. <laughs> भैया मग आल्यापासून बाबाला व्यायाम नाही काय, व्यायाम घेतला की फुल. हा पळल. तर किलर आणि बाजी शेठचा व्यायाम चालू आहे. कुठं जातो आता आम्ही? बाजी पण आता खेळू पडत नाही, त्यामुळे काही विषय नाही. बघूया आता व्यायाम नाही ठेसकाळ दिली. हा त्यात हो भारत कसं दिसतोय लांबनं. होय दोघांनी पण होय. याला तर ओढून धरलाय बघा, आहे का किलरला? किलरला कसं निघाला पाहिजे बरं का, हा नाही फेस द्यायला म्हणजे व्यायामातच नाही हो. आम्ही आल्यापासून घेतला इकडे, आजारी पडला म्हणून. भैया चारी पण पाहायला मारे पत्री
चारी पण कशाला
ज्या पायाला गरज आहे त्यालाच असतो.
बघा काय ह्याच्यागत ब्रह्मागत.
कशाला तुमच्या पायालाच मागच्या काय नाही आपल्याला गरज.
मागच्या नाही दादा, मागच्याच नाही गरज. ज्या पायाला गरज आहे त्याला.
तर पत्री निघाल्या बाजीची. बघतोय बघ बाग भैया बाज्या खेळू पडा ना अजिबात.
तेवढं नाही पडत, फक्त शिंग लावून चालायला लागलाय.
शिंग म्हणजे हे झालं कसं नाही
हा नाही कसं आहे दमलाय कुठं बघा की बैल कसला दमल्याला चालन हे ग गजा गजा चालतंय ते.
मग शिंग का लावतोय शिव बाबा आता
ते म्हणजे गदगद चालणं झाले त्याला बाजाला.
त्याला घोडा
हा ते बाजाला हे असं नाही बसून
घोडा टाक्या याच्यावर बाज्यावर आणि याच्यावर येऊ टाक्या रायबा.
रायबा. हा रायबा चालतंय आपलं, ते रायबा चालतंय चांगलं. ते जे आहे ना सारखं
भारतला जर टाकला तर मग पायांचा दोन्ही हात मग असं झोप चालते.
काय
हाय कसा माग बघतोय बघा बाजी, माग काय बघतोय?
काय म्हणजे बाजाला म्हणजे हे झालंय लय जसा जसं झालं
हो आहे का? <laughs>
म्हणजे असं नाही.
काय रे बाज्या काय गाडी जर पळाली आणि लांबणार व्हायचं नाही ती.
बाईक पाय नाही गाडी
काय आता नशीबच आपलं.
आता वळवल्यावर जरा धरून झाला की नाही तर दाबतील स्वराला.
बाज्या माग काय बघतोय सारखा?
आता
भैया दोघांची मन जुळायला लागली, ते एकमेका पप्पी घेतली ते. चला पत्रे निघाल्या साहेबांची
चला चले.
का पत्तू अरे नाक्या पाकच उदासले ते भैया.
होय बघितलं मागाशी तुम्हाला म्हणलं नाही.
हा, ती गाडी आली का तिथनं आत गेली असणार आहे. तर विषय असा झाला आहे की पहिल्यांदा एवढ्या लांब नदी चालली ते, कारण की आलोय आपण केदारवाडी, केदारवाडीला आता निघालो काळामाडी, काळामाडीत जाणार शेनीत जवळजवळ मला वाटतं अर्ध परत पंधरा किलोमीटर भरेल, पंधरा सोळा किलोमीटर भरेल. पहिल्यांदा एवढं नंदी चालू नसतील, कारण बाह्या शेटनं डायरेक्ट मला वाटतं गाडीकडे गाठली, आम्हाला बैल दिसले नाही काही. हाय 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 बघा काय म्हणलं तुम्ही, म्हटलं आहे ना बैल भंडारा बाया गोंड्या कुठं वळवत बसली, चल हाय असं इकडे झाली सुराला लागली बरं का चांगलीच.
लागले लागले.
हाय ना पत्रिका गाठलीच पाहिजे, बाजीचं मैदान आहे दोन तारखेला.
अहो ते मागाशी बघितलं ना म्हणजे ते काय चुकीचं आहे, त्यामुळे बैल चालताना तापटतंय का काय सोचत असेल हो.
तर आम्ही बरोबर आता आलो आहे आपल्या व्हिडिओ पहिल्या फॅमिलीने बघितला असेल, म्हणजे पहिले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी की इथं काळवाईचे विसावा स्थान आहे, इथं काळवाईचं मंदिर आहे आणि मेन मंदिर गावात आहे. ते काय आपण प्रत्येक व्हिडिओ दाखवले, पहिलं जे व्हिडिओ करत होते तिथं. आणि हा जोड आलाय बघा चालत, दमली
पाहिजे हो. थांबायचं होय.
आता जरा व्यायाम बसायला लागलाय.
थांबायचं नसतंय बाया शेड जवळ. चला मी पण तुमच्याकडे माझं काम असतंय भैया, थांबूया का? नाही नाही थांबताय काय म्हणतो तरी पाट्याला आणत नाही, पाट्याला बैल बसतो खाली जाग्यावर एका केला गेला. काळा मोडीत आपला प्रवेश झालेला आहे. हो नाही पुढे जायचं आहे. ही कमान भारतनं जीवच बाहेर काढली. किलर किलर नक्या वाढले तस. ओके मध्ये व्यायाम झाला आज, लय भारी व्यायाम बसला.
बघायचं बदक आहे ते. तर आपण आलोय काळवाई मंदिराजवळ. इकडं काळवाईचं मंदिर आहे, प्रसिद्ध मंदिर आहे. तर इकडे येणार आहेत नंदी, भारत, भारतच होते <laughs> किलर आणि बाजी. भारत तोंडात बसला आहे. इथनं लय लांब नाही. जे काढतं काय पाय.
दोन टाइम दूध घातलं मला म्हणजे त्याचं सर्व वासरू होतं मग काय मी परत काय विषय घेतला नाही. ते दूध घातलं का मी विचारलं नाही.
तर सगळ्यात जास्त आतापर्यंत जेवढे चकडेला आपलं आपलं नंदी चालवलेत त्यात सगळ्यात जास्त आतापर्यंत त्यांनी रेकॉर्ड केले आपल्या दावणीत, जास्त अंतर तोडले. तर रायबा शेठ पण असंच चालणार. हा आता कसं भारी वाटतंय उघडे भाई. आणि
मला वाटतं इसनी बी चाक लागली बरं का, पाणी आले.
लागले की काय काळा दिसायला आलाय, ह्यो धुतलाय काळा दिसतो रायबा.
हम्म हम्म
ह्यो झाला फ्रेश भारत. ही शेट बसलो वाटतं खाली.
हम्म
यो बाई
ते शेटने अजून चालू या.
होय वेटू बसला वाटतं. आता याला उद्या भा सम्राट, सम्राट आणि रायबा, नाही तर सम्राट आणि रॉकी, रायबा आणि ह्यो आपला किलर उद्या.
हम्म किलरला नको उद्या कशाला.
नाही नाही आता चार चार पाच दिवस कंटिन्यू चालवायचं, तीन दिवस तर कंटिन्यू चालवायचं, परत गॅप.
होय,
प पवनी दिल्या कधी
पाहुणे दिली की.
पवनी असंच आहे रुट रुटीन. तीन दिवस चालवायचा, एक दिवस गॅप, परत पवनी, परत दोन दिवस थांबवायचा, म्हणजे मोकळा चालवायचा फक्त नेऊन असं रानात नंतर.